इकडे बघा, नाही दुसरं आहे, तो TENDER ID टाका, ओपन करा त्याला. आता याच्यामध्ये काय काय अटीवर आपण फोकस ठेवला पाहिजे एक एक करून सांगतो. कशा होत्या अटी याच्यामध्ये? याला एक्सटेन्शन पण दिलं गेलं, खाली आलं डेट एक्सटेन्शन.
हा, क्वारी
हां, जरा ते अटी ओपन करा. नाही नाही, TENDER डॉक्युमेंट ओपन करा फाईलमध्ये,
सर, हे सगळं बघतात तर बॅलन्स शीट वगैरे सगळं.
सगळं त्यात जे दिलेलं आहे त्यातला पेपर टू पेपर बघावा लागतो. त्याला तर स्क्रुटनी म्हणल्या गेलेलं ना. मग
सर, जर कोणी नवीन असेल तर मग ज्याच्या
आता मला सांगा, नवीन व्यक्ती डायरेक्ट 70 लाखाचं काम देईल का शासन त्याला? तिथेच विषय क्लिअर होऊन जातो.
अनुभव मागितलं आहे 3 वर्ष.
अनुभव मागितला एका, बरं ठीक आहे, तुम्ही त्या बाजूने म्हणतात, या बाजूने जर शासनाने म्हणलं तुम्ही जर नाही काम केलं तर तुम्हाला कुठल्या गोष्टी माहिती नाही, मग कसं करणार? असं दोन्ही बाजूने पाहतं शासन.
बॅलन्स शीट पण मागितलं.
इव्हन सर 10 लाखाच्या TENDER मध्ये पण मागितलं.
नाही, मग ते काम तसं असेल ना.
स्पोर्ट्स इक्विपमेंटचं, स्पोर्ट्स इक्विपमेंटचं
आहे शासन मग काही ठिकाणी मागतं, काही ठिकाणी मागत नाही.
अशा वेळेस जे न्यू एंटरप्रेन्योर असेल त्यांनी काय करायचं?
त्यांनी मग स्टार्टअपचा आणि MSMEचा बेनिफिट घ्यायचा.
टेंडरची किंमत
MSME जो सांगितलं
टेंडरची किंमत 20,000 डिपॉझिट करावं लागतं.
20,000 रुपये फक्त fee आहे, फी.
EMD TENDER भरायची फी
हा, तुम्हाला मिळेल नाही मिळेल ते विषय नंतरचा,
ते विषय नाही, ते आपण 20,000 भरायचे गेले आणि निविदा बयाना रक्कम
ते गेले तुमचे 20,000 रुपये. बयाना रक्कम तर वापस मिळते ना, बयाना रक्कम.
EMD
हा, EMD जो आहे तर तो तुम्हाला TENDER भेटलं तर काम झाल्यानंतर मिळेल, जर तुम्हाला TENDER नाही भेटलं तर लगेच मिळेल.
वर्क ऑर्डर आल्यानंतर.
पण ओव्हरऑल महत्वाचं काय, मिळेल की नाही, तर 100% मिळेल.
मिळेल की नाही? मिळेल.
20,000 रुपीज स्टार्टअप असं कोणी असं.
जर त्या TENDER मध्ये माफ नसेल केलेला तर तुम्हाला भरावी लागेल.
स्टार्टअपचं काय नाही पैसे म्हणतात. माफ तर करावंच लागेल ते.
आहे हो, पण काही डिपार्टमेंट नाही माफ करत. ते TENDER चा तसा विषय असतो ना. एखादं गरजेचं TENDER आहे, तुम्ही फ्रीमध्ये TENDER भरणार आणि नंतर म्हणणार मला नाही करायचं, शासन तो पण विचार करेल ना. तर त्या तशा कामावर आहे. शासनाने काय सांगितलं, MSME जे सप्लायचं काम आहे त्यासाठी माफ करायला सांगितलं. तुम्हाला त्याच्यामुळे पेपर दिला ना मी तो GRचा, GRचा पेपर दिलाय ना, त्याच्यावर लिहिलेलं आहे ना, सूक्ष्म व लघु उद्योजकांना द्या. तुम्ही उद्या म्हणणार कन्स्ट्रक्शनच्या कामाला द्या, म्हणजे भिंत बांधायला सांगितले तो टाकेल पाडून भिंत खाली, त्याला अनुभव लागेल ना त्याला, कारण ते टेक्निकल काम आहे. इलेक्ट्रिकलचं मोठं इन्स्टॉलेशनचं काम आहे, स्टार्टअपला देतील का? नाही. शासन अगोदर तुम्हाला कुठलंही काम देण्याच्या अगोदर तुमची पडताळणी करेल की नाही, तर ती पडताळणी करावी लागते. आता इथे दिलेलं आहे बघा, जाऊ द्यावर. इन्व्हॉल्व 1 मध्ये काय काय पेपर द्यायचे दाखवा, आणि ते द्यावेच लागतील, ते माफ वगैरे नाहीये. जाऊ द्यावर, वर घ्या ना त्याला,
तांत्रिक निविदा
बस बस बस, ते आलं ना. आता इकडे बघा, निविदा धारकाने 20,000 रुपये भरावं लागणार आणि 1,90,000 भरावं लागेल, प्लस 500चा बॉन्ड करावा लागेल, हे द्यावंच लागतील. अन्न व औषधचं प्रमाणपत्र द्यावं लागेल. शॉप ॲक्ट प्रमाणपत्र दिलं पण त्याची तारीख संपलेली आहे, चालणार नाही, रिजेक्ट होऊन जाईल. त्यानंतर त्यांनी किराणा साहित्याचा 3 वर्ष काम केलं तर त्याच्याकडे अनुभव असला पाहिजे. त्याच्यानंतर त्याची मागील 3 वर्षाची जी काही उलाढाल आहे तर ती किती पाहिजे, 35 लक्ष त्यांनी पुरवठा केल्याचा कामाचा त्याला अनुभव असला पाहिजे.
आणि पुरवठा समाधानकारक केले याबाबत प्रमाणपत्र सोबत ठेवतो.
हो ना, तर ते वर्क कम्प्लिटेशन असतं ना, तुम्ही पुरवठा केला आणि तो सगळ्या निकृष्ट दर्जाचा होता, असं होऊ शकतं ना, ते डिपार्टमेंट येतं तुम्हाला.
ते कंपल्सरी. अच्छा, ते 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 डिपार्टमेंट देतात.
हा, नुसतं अनुभव प्रमाणपत्र नको तर काय पाहिजे, बँक स्टेटमेंट पाहिजे आणि तुमच्या ह्याच्यात ते उल्लेख असला पाहिजे. ते वाचा. सनदी लेखापाल यांचा UDIN N उपवला त्यांनी तिथला. UDIN एक नंबर असतो, तो नंबर असला पाहिजे, नाही तर ते पहिले काय करायचे, फेक टर्नओव्हर द्यायचे, ते आता चालत नाही. तो UDIN असला पाहिजे.
सुनदी लेखा कोण दिल सर?
सनदी लेखापाल म्हणजे कोण? CA, त्याला मराठीत सनदी लेखापाल म्हणतात. ठीक आहे. त्याच्यानंतर रेटचा लिफाफा, त्यात काय मागितलं त्यांनी, फक्त रेट. आणि त्याच्यानंतर काम मिळाल्यानंतर किती पैसे भरायचे?
3% सिक्युरिटी डिपॉझिट.
3%. त्याला काय म्हणलं गेलेलं आहे? सिक्युरिटी डिपॉझिट, बरोबर. ज्यांनी नाही भरली त्याची निविदा रद्द होईल, त्याला 10 दिवसापर्यंत वेळ देतील ते, 10 दिवसाच्या आत त्याला भरावं लागेल. जाऊ द्यावर, थांबा थांबा, 18 नंबर वाचा. मी तुम्हाला एक विषय सांगितला होता ना, ऍडव्हान्स म्हणलो नव्हतो का, त्याला अग्रिम म्हणतात म्हणून मराठीमध्ये, तो अग्रिम शब्द तिथे आला. या कारणास्तव निविदा रद्द केली जाईल. कोणती? हे बघा, 9 नंबर, 9 नंबर आणि 21 नंबर वाचा.
सर, हे ऑनलाईन आहे ना? मग त्यांनी ते लिफाफा पण लिफाफा
ऑनलाईनच्या लिफाफ्याला त्यांनी मराठीत नाव लिहिलं ते.
हो.
जाऊ द्या, 29 नंबर वाचा,
हो गया तो ना, पूरा डॉक्यूमेंट भी लेना है।
33 नंबर वाचा.
ठीक है, हाँ ठीक है, आप
समजलं? जाऊ द्या, 38 नंबर वाचा.
पोलीस कारवाई का?
बघ, जाऊ द्या. म्हणजे कोणाचा फक्त खून केल्यानंतर अटक होत नाही, तर TENDER मध्ये फ्रॉड डॉक्युमेंट टाकले तरी सुद्धा कारवाई केली जाते, बरोबर आहे. कारण तुम्ही शासनाला फसवणूक करताय. एखादा अनुभव प्रमाणपत्र बनावट बनवलं किंवा एखादी बॅलन्स शीट बनाने बनवली किंवा काय जे चुकीचं केलं, तर असं करायचं नाही. जे सत्य आहे ते सत्यच लागतं. समजा तुम्हाला एखादं बनावट सर्टिफिकेट बनवलं आणि तुम्हाला एखादं TENDER मिळालं, तुमचं व्यवस्थित काम पण चालू आहे आणि 3 महिन्यानंतर कुठेतरी त्याच्या लक्षात आलं की असा असा विषय आहे, तर तुमच्यावर त्यावेळेस पण कारवाई करतील आणि फसवणुकीचा गुन्हाही दाखल होईल आणि तुम्ही काळ्या यादीत पण जाऊ शकता. म्हणजे हा विषय फक्त आत्ताच होईल असं नाहीये, तर नंतर सुद्धा ही कारवाई केली जाते. ठीक आहे, इथे आपण ब्रेक घेऊ आणि आता डायरेक्ट TENDER भरायला सुरुवात करू. TENDER ज्याचं भरायचंय, बरोबर आहे, तर त्याला TENDER भरण्यासाठी काही डॉक्युमेंट्स आणि काही सॉफ्टवेअर आपल्याला लागतात. तर TENDER भरण्यासाठी कोणकोणते सॉफ्टवेअर लागतात आणि कॉम्प्युटरची काय सेटिंग असली पाहिजे याची मी तुम्हाला लिहून देतो, ते लिहून देतो. याला टॉपिक टाका कॉम्प्युटर कॉन्फिगरेशन. mahatender ची साईट ओपन करा. विंडोज पाहिजे i3च्या अबोव,
ब्राउझर.
ब्राउझर नाही, i3 काय प्रोसेसर, म्हणलं i3 browser कधीपासून आला?
अच्छा, प्रोसेस. नाही, ते इंटरनेट एक्सप्लोरर माझ्या दिमागात आलं आधी.
हा, i3 RAM पाहिजे 4 GB. RAM किती पाहिजे? 4 GB. त्यानंतर मायक्रोसॉफ्ट ऑफिस पाहिजे ऍक्टिव्हेटेड. त्यानंतर डाउनलोड कॉलमला या इथं mahatender च्या,
डाउनलोड.
या चुकवायचं नाही कोणीचा, झूम करा, झूम करा. नंबर 3, 4, 6 आणि 7 नावं लिहून घ्या त्या सॉफ्टवेअरची. 3, 4, 6, 7 पाहिजे डाउनलोड केलेलं. 3, 4, 6, 7
डाउनलोड्स मध्ये आहे का सर ते?
7 3, 4, 6, 7 नाव आपल्याला डाउनलोड केलेली पाहिजे.
हे झाल्यानंतर सांगा. त्याच्या दुपारच्या नंतर प्रोसेस मी तुम्हाला सांगेन. प्रॉपर क्लीन असलं पाहिजे, त्याच्यामध्ये व्हायरस वगैरे नको, PDF पाहिजे, मायक्रोसॉफ्ट ऑफिस ऍक्टिव्हेटेड पाहिजे. तुम्ही जी विंडोज घेतात, जी 7 असेल, 10 असेल, 11 असेल, तर ती अपडेटेड असली पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे डिजिटल सिग्नेचरचं सर्टिफिकेट असलं पाहिजे, ते पण लिहून घ्या. DSC असली पाहिजे. DSC कुठली असली पाहिजे? क्लास 3. त्यात पण कोणतं सर्टिफिकेट असलं पाहिजे? Signing with encryption. Signing with encryption नावाचं सर्टिफिकेट असलं पाहिजे त्याच्यावर. त्यासोबत आता ज्यावेळेस आपण TENDER भरतो त्यावेळेस TENDER ची जी फाईल अपलोड करायची असते PDF मध्ये, ती दोन फॉर्मॅटमध्ये असते, एक असते PDF आणि एक असते RAR. आता RAR file जर डाउनलोड करायची तर आपल्याला त्याच्यानंतर याच्यामध्ये 25 MB, तर कुठलाही पेपर अपलोड जर करायचा असेल तुम्हाला तर तुमचा 25 MB पाहिजे. परंतु नॉर्मली तुम्ही डॉक्युमेंट स्कॅन केल्यानंतर कधी ती 100 होते, कधी 110 होते. तर तुम्हाला I love PDF नावाची एक टूल आहे ऑनलाईन,
कॉम्प्रेस, त्याला कॉम्प्रेस करावं लागेल ना.
हा, त्याला कॉम्प्रेस करावी लागते. तर I love PDF नावाचं एक सॉफ्टवेअर आहे, त्या सॉफ्टवेअर मधून तिला काय करून घ्या, कॉम्प्रेस करून घ्या.
ऑनलाईन.
ऑनलाईन होते ना,
सगळं काही PDF पाहिजे.
PDF असली पाहिजे किंवा RAR. आणि जे जे डॉक्युमेंट तुम्हाला TENDER मध्ये मागवलेले आहे त्या प्रत्येक डॉक्युमेंटवर तुमच्या कंपनीचा सही आणि शिक्का असला पाहिजे. नुसते डॉक्युमेंट घेतले आणि अपलोड केले असं चालत नाही, त्याच्यामध्ये तुमच्या कंपनीचा सही आणि शिक्का असला पाहिजे.